दीदी मला फटाक्या घेतात.
अगं पण पिहू त्याला लय पैसे लागतात.
बघ माझा बाशी.
अगं पण हे पन्नासच रुपये, ह्याच्यात काय यायचंय?
क्यू की क.
बरं बरं आयडिया, चल माझ्यासोबत तू.
फटाकडे घ्या, लुंगी बॉम्ब घ्या, आयटम बॉम्ब घ्या, बिडी बॉम्ब घ्या, काही शॉट घ्या, बिडी बॉम्ब घ्या.
अय अय, हे काय लुंगी बॉम्ब कसला असतो हा? आणि सकाळ घरनं गिरायक झालं का नाही एखादं?
नाही.
अरे कवा व्हायचं गिरायक, कवा खपायचं आपल्या फटाकड्या?
अहो पप्पा थांबा, गिरायकीन.
कधी यायचं गिरायक?
माहित नाही.
आला की चांगला काप गिरायकाला हो.
हा हा हा.
हा, तवर मी रील बघतो. बोमल.
फटाकडे घ्या, लुंगी बॉम्ब घ्या, चक्र घ्या, आयटम बॉम्ब घ्या. या या बाई, काय घ्यायचं सांगा.
अं, ही तोप कितीला आहे?
हजार रुपयाला आहे.
हजार रुपयाला? हजार रुपयाला आहे का?
हा.
घे आईची शपथ बर.
पप्पा आई बाई काय म्हणते बघा.
काय म्हणताय? काय बाय, काय बाय, काय पाहिजे बोला. काय पाहिजे?
ही तोप कितीला आहे?
ही तोप आहे, ही तोप कितीला सांगितले?
हा
हजार हजार रुपयाला आहे.
हजार रुपयाला?
हा, हजारला.
घ्या बरं आईची शपथ.
आईची शपथ घ्यायला होती का? अहो काय बाय, सकाळ सकाळ धंद्याचे खोटे करता, आईची शपथ घ्यायला होता. कोण नाही ना? बरं जाऊ द्या, पाचशे रुपयाला घेऊन टाका. धरा धरा भवानीचं.
पाचशे रुपयाला?
हा मग
घ्या बरं आईची शपथ.
लका लका लका, बाय धंदा बसवल्याशिवाय राहत नाही काय की आपला. डायरेक्ट आईची शपथ घ्यायला होती. काय राव बाय, तुम्ही एक तर आमचा धंदा बसवता का? हा, थोडा तरी नफा भेटू द्या की. ब- ब- जाऊ द्या, तुमचं ना माझं अडीचशे रुपयाला घेऊन टाका. धरा.
अडीचशे रुपयाला?
हा
घ्या बरं आईची शपथ.
बायले चॅप्टर दिसतील का?
माहित नाही काही.
का राव आईची शपथ, आईची शपथ असं कुठं असतं का आईची शपथ राव? तुम्हाला खरंच घ्यायचंय ना?
हा.
मग एक काम करा, आणलेल्या भावातच द्या, आम्हाला नको तुमचा रुपया, पण शंभर रुपयाला आणले, शंभर रुपये द्या धरा.
आ, शंभर रुपयाला असते होय?
मग
घ्या बरं आईची शपथ.
आईची शपथ घ्यायला होती. मग कितीला पाहिजे?
पन्नास रुपयाला.
पन्नास लाख. अगं आमच्या भवानी तर निघून के भवानी, पळा पळा तुम्ही, आमच्या भवानी नको, जा पळ पळ.
द्या की पन्नास रुपयाला.
आमची भवानी पण नाही, काय नाही. हा धंदा बसवला का आमचा? अरे पोरा, तर तुला म्हणत होतो फटाकड्याचं दुकान नको टाकायला, असले नमुने येतात. पुन्हा आला तर देऊ नको हिला हो. मी बसतो माग.
दीदी मला फटाका नाही घेतला.
अगं त्यांनी आपल्याला पळून लावलं की, पण थांब मी आयडिया करते काहीतरी, त्यांना गंडू आपण. हा?
काय बंदूक चोळ्यात बसलाय, धंदा नीट कर.
अहो धंदा नीट करायचं पण ती बाय आली मागाची.
अरे तुझ्या आलं तूच बघ बाबा ते.
अहो तुम्ही बाय आला तर तुम्ही फटाकडे नको घेऊ आमच्या, तुम्ही आईची शपथ मागताय.
आता नाही मागत आईची शपथ. हा
नाही जावा तुम्ही आता.
आता नाही ना मागत, आणि एक रुपये पण नाही कमी करत मी.
हा हा काय पैसे सांगा.
ही द्या.
बोला बोला बाई, काय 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 पाहिजे तुम्हाला? हा ह्याचं कुठं आहे का?
मला हे पाहिजे.
हे पाहिजे का?
हा
हा हे बघा, ह्याला स्काय शॉट म्हणतात, तोप तोप.
हा,
ही अशी हवेत जाते आणि वर जाऊन उडते.
पण आपण तर दिवाळी खाली करतो, वरती कस काय जाते ती?
कायला काय बाय डोकं खाती या. बरं जाऊ दे. हे बघा बाई, ह्याच्यामध्ये आहे चक्री, चक्री भुई चकार.
चक्री.
हे बघा, हे असं गोल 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 फिरत.
गोल गोल भिंगऱ्या त्याला चक्कर नाही का येत? नाही काय,
थांबा थांबा देतो. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आटोम बॉम्ब आहे. हे बघा कसा आहे आटोम बॉम्ब, एक नंबर.
पण मला पिवळा पाहिजे.
हिरवा जमत नाही काय
नाही
तुझ्या दीदीला? नाही जमत व हिरवा. खायला का तुम्ही पोरी तर ह्यांच्या पुढे कपडे ठेवा, भांडे ठेवा, नाही तर फटाकडे ठेवा. कलर मध्ये चॉईस कर. मधी मधी मध्ये मध्ये वाजू नको केला का? धंदा करायचा का नाही?
अहो द्या की काहीतरी.
देतो की.
बंदूक बंदूक द्या.
तुझ्या आलं सका. हा जरा बरं बाई, ही लय मोठी तोप आहे, वाजवा कुठे वाजवायची तिथं.
किती रुपयाला म्हणला?
दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार.
दोन हजार दोन हजार.
घ्या बरं आईची शपथ.
आईच्या गावात ही बाई तर आईची शपथ घ्यायला होती, मगाशी म्हणली घ्यायची नाही आईची शपथ. ए बाबा तुला घ्यायचंय का खरं सांग? दीड हजार रुपयाला घेऊन जा, दीड हजार रुपयाला.
घ्या बरं आईची शपथ.
ह्या आईच्या गावात पैसा का मला धंदाच करायचा नाही.
घ्या बरं आईची शपथ.
हो का घेऊ मी आईची शपथ?
तुम्हाला धंदा नाही ना करायचा?
आईच्या गावात कोण आले का आता तुम्हाला तुम्ही माझं केलं.